हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर मी आत्ताच जे आहे मकाची कुटी गायांना टाकून आलेले आहे. तर कॅरेटमध्ये भरून तर वाजलेले आहे साडेपाच. तर चला दोन तीन कमेंट आहे, म्हटलं वेळ पण आहे आणि मला आज सोळा सोमवार आहे म्हणून मी व्हाईट साडी घातलेली आहे आणि सोळा सोमवारमधला पाचवा सोमवार माझा आजचा आहे. तर श्रावणमध्ये मी सोमवार पकडले होते. तर आता कमेंट आलेले आहे त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत आणि अशा पद्धतीने जे आहे मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये त्या माहिती देणार आहे. जस्ट आताचा व्हिडिओ आहे, अगदी खूप लोकांनी पसंत केला आहे आपला व्हिडिओ. तर हर्षू माने यांचा प्रश्न आहे, किती कोंबड्या आहेत ताई तुमच्याकडे? तर हर्ष माने यांचा प्रश्न आहे किती कोंबड्या आहेत? तर माझ्याकडे सध्या साडेतीनशे कोंबड्या असतील किंवा चारशे, साडेतीनशेच असतील, कारण बाराशे कोंबड्या, बरेचसे कोंबडे मी विकले होते आणि साडेतीनशेच्या आसपास माझ्याकडे कोंबड्या आहेत आणि तीस चाळीस कोंबडे असतील, तीस असतील, चाळीस पण असतील. तर एवढे कोंबड्या मी घरी ठेवलेले आहेत. कोंबड्याची विक्री बंद झालेली आहे, त्यामुळे धंद्यावर मोठा परिणाम झालेला आहे, कारण इतके सगळे गिऱ्हाईक येत आहेत आणि ते रिटर्न जात आहेत. आणि कोंबड्यांचा जेवढा माझा डेलीचा मागे जेवढा पैसा व्हायचा, तर ह्या वर्षी एकदम जो लॉट विकला आहे गावरान कोंबड्यांचा, त्यामुळे खूप मोठा लॉस झालेला आहे. तर हर्ष माने, माझ्याकडे किती कोंबड्या आहेत हे तुम्हाला कळालेलंच आहे. आणि सगळ्यात अगोदर भाऊ तुमचं चॅनल आले त्याबद्दल तुमचं इथे मी मनापासून स्वागत करते, आभार व्यक्त करते की तुम्ही व्हिडिओ बघितला म्हणून. तर आमच्याकडे आहे साडेतीनशे कोंबड्या आणि सध्या अंडे एक दीडशे अंड्यापर्यंत चालू आहे. आणि गावरान कोंबडी साधारण वर्षाला दीडशे ते दोनशे अंडे अशा पद्धतीने अंडे देते. म्हणजे दिवसाआड अंडं धरलं तरी पण चालेल, थोडेसे जास्त देतात, पण मग दिवसाआड धरून चालायचं आपण. तीनशे कोंबड्या असल्या तर दीडशे अंडे धरायचे आपण. आणि माझ्याकडे जे आहेत काही कोंबड्या अजून अंड्याला येत आहेत, कारण खूप खूप बारीक बारीक अंडे निघत आहेत, तर त्याच्यामुळे असं समजायचं की काही कोंबड्या आता अंड्याला येत आहेत. तर प्रणीत चौधरी यांचा प्रश्न आहे की आमच्याकडे पंधरा रुपये रेटनी अंडे आहेत, पण आता वीस रुपये केला आहे रेट, बापरे. तर हे बघा प्रणीत चौधरी, तुम्ही कुठून आहात आणि हर्ष माने भाऊ तुम्ही देखील कुठून आहात हे प्लीज कमेंटमध्ये करत जा, त्यामुळे कळेल की आपला व्हिडिओ राज्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यापर्यंत पोहोचतो आहे. तर प्रणीत चौधरी यांच्याकडे अंड्याचा रेट पंधरा रुपये आहे आणि मी जस्ट भाद्रपदमध्ये अंड्याचा रेट नऊ रुपये केलेला आहे. तर जास्त नाही केलेला, कारण जास्त जस्ट श्रावणमधून एंट्री होती भाद्रपदमध्ये आणि नऊ रुपयांनी कुणीच काही म्हटलं नाही काल. असं होतं की अंडं काय रेटनी आहे, तर कुणीच काही म्हटलं नाही. नऊ रुपये म्हटल्यानंतर लगेच घेऊन टाकले, कारण कालचं दोन एक दिवस असतात, आता खाण्याची पुन्हा गणपती बसतात, तर इथे धंद्यावर परिणाम होणार असतो. तर धार्मिक कामामध्ये इथे अंडं आणि नॉनव्हेज खाल्लं जात नाही आहे, खूप आजारी पेशंट असलं तरच अंडं चालतं. तर रेट बा बा वीस रुपये केला आहे, तर खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे, यांच्याकडे एवढं महाग अंडं मिळतं. तर तुम्ही तुम्ही कोणत्या जिल्ह्यातले आहे प्रणीत चौधरी भाऊ ते पण कमेंटमध्ये नक्की टाका. पुढच्या वेळेस जर व्हिडिओ बघितला हा माझा तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले आहे ते टाका, कारण ऑलरेडी महाराष्ट्रातलेच असतील हे.
आणि म्हणजे खूप चांगला बिझनेस चालेल यांचा, कारण मी साधारण सात आठ रुपयांनी अंडं सेल केलं एकदा मार्केटमध्ये तरी चांगलं प्रॉफिट मिळतो मला. आणि जागेवर मी ते दहा रुपये अंडं देत असते, कारण की काय होतं की फ्रेश अंडं मिळतं, पब्लिकला फ्रेश अंडं मिळतं. आणि बाजारामध्ये तीन चार दिवसांचं जे अंडं असतं ते जाणार आहे, कोणाला कोणतंही अंडं जाणार आहे, पण जास्त दिवसांचं नाही. तर आपल्याकडचं पोल्ट्रीमधलं अंडं जे आहे पंधरा दिवस एकदम चांगलं राहतं, तर तीन वार पण चांगलं राहू शकतं, पण अजून त्याचा आम्ही रिसर्च केलेला नाही आहे. कारण मी आजच सकाळी जो ट्रे होता पंधरा दिवसापूर्वीचा, त्याच्या त्याच्याही अगोदरचा ट्रे होता, तर तो मी जस्ट आज सकाळी एक अंडे फोडलेत आणि गायांना सगळे अंडे एक बॉटल घेतली, बॉटलमध्ये अंडे फोडून आम्ही गायांना ते पाजून दिले अंडे. पण एकही अंडं त्यातलं खराब नव्हतं, गिल खराब नव्हतं. अगदी त्याचा व्हिडिओ माझा काढायचा राहिला, कारण माझी पूजा चालू होती म्हणून मी तो व्हिडिओ काढला नाही. पण मी यांना मदत करत होते, काहीतरी हे दे ते दे असं करून माझं चालू होतं, तेव्हा मी ते बघितले आणि मी म्हटलं की खरंच नाही अंडे तुम्ही वापरा, बघा खराब असेल तर आपण टाकून देऊया. तर असं अजिबात झालेलं नव्हतं, सगळे अंडे एकदम चांगले होते. आणि खरं यांच्याकडे वीस रुपयांनी अंडं, त्यांनी रेट वीस रुपये केला आहे, खरं आहे ना. आपल्या ब-, स्वतः आपण जे कष्ट करतोय ना त्याचा रेट आपणच ठरवायचं, हे प्रणित भाऊंकडून शिकायला पाहिजे. खूप चांगली गोष्ट आहे, खूप चांगलं इन्कम घ्याल तुम्ही, कारण तुमच्याकडे कस्टमर पण असणार आहे वीस रुपयांनी घेणारं. आमच्याकडे कस्टमर नाही आहे वीस रुपयांनी घेणारं. आमच्याकडे कस्टमर बोलेल की नाही इकडे बाजारामध्ये पाच रुपयांनी चालू आहे आणि तुम्ही आठ रुपयांनी कसं विकताय, असं आमच्या इकडचे कस्टमर आहेत. आणि खरं तर आमच्या इकडे इन्कम पण तेवढाच असतो, त्याच्यामुळे आम्ही कस्टमरला धरून म्हणजे दहा रुपयेपर्यंत मी विकते, तरी पण कस्टमर दहा रुपयांनी घ्यायला खूप नाही हो नाही हो चालू असतं. आणि त्यामुळे तुमचं रेट खूप छान आहे आणि तुम्ही वीस रुपये केलं म्हणजे तुम्ही डायरेक्टली पाच रुपये रेट वाढवलेला आहे. खूप प्रॉफिट होईल तुम्हाला, खूप चांगली गोष्ट आहे. मला खूप आनंद झाला की एवढा रेट आहे अंड्यांचा. मार्केट भविष्यात आपल्याकडे सुद्धा असाच रेट भेटला तर चांगलं होईल, चांदी होईल आमचीवाली. <laughs> खूप छान ऐकायला भेटतंय की काय चालू आहे जिल्ह्यामध्ये. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळतंय की कुठे कुठे अंड्याचं रेट किती हाय आहे. त्यामुळे मी सांगेल की नवले पोल्ट्री फार्ममधून अंडं तुम्हाला दहा रुपयांनी मिळतंय ना, तर खूप क-, कमी रेटने मिळतंय आता. आम्ही पण रेट वाढवायचा विचार करू मग. अम, तर चला, असं काही नाही आहे, पण मग अ, त्यांना एक कमेंट आलेली आहे, प्रणित भाऊ तुम्ही त्याचा आन्सर नक्की करा की तुम्ही कोणत्या भागातले आहेत. मी पण तुम्हाला पर्सनली क्वेश्चन करते आहे की तुम्ही कोणत्या भागातले आहेत. आणि तुम्हाला एक खाली कमेंट आली ती बघा तुम्ही, जस्ट आपला व्हिडिओ आहे, तर कोणत्या भागातले आहे तुम्ही, म्हणजे कळेल की, की तुम्ही कोकणातले आहेत की कुठले, तेवढा रेट कोण घे, एवढ्या रेटने अंडं जात आहे तुमचं, खूप छान गोष्ट आहे. तर <clears throat> विशाल फुले म्हणून यांची तिसरी कमेंट आहे. तर आपण आज तीनच कमेंट घेऊया कारण खूप व्हिडिओ मोठा होतो. आणि Sonali versus Kaveri comparison video please, everything information पाहिजे यांना. यांना सोनाली किंवा कावेरी म्हणजे सोनालीबद्दल आणि कावेरीबद्दल, सोनाली वर्सेस कावेरी यांना पूर्ण फीड कसं द्यायचं, अंड्यांचं कसं संग व्यवस्थित अंडे कसे, सगळे सगळं पोल्ट्रीमध्ये जे काही आहे त्यांना ते पूर्ण इन्फॉर्मेशन यांना पाहिजे आहे. त्यांना व्हिडिओ यांनी मला ब-, बनवायला सांगितलेला आहे.
तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ नेक्स्ट आठवड्यामध्ये नक्की मिळून जाईल. कारण काय होतं की खूप व्हिडिओ पेंडिंग आहे. बैलपोळ्याचा व्हिडिओ माझा पेंडिंग आहे. बैलपोळ्यामध्ये आम्ही काय केलं आहे, मी नवनाथ पारायण केलेलं होतं, तर त्याचा व्हिडिओ फॅमिलीचा आहे, फॅमिली व्लॉग म्हणून आहे, तो पण व्हिडिओ माझा पेंडिंग आहे. असे बरेचसे व्हिडिओ माझे पेंडिंग आहे. तर पण मी खरं तर मला सोनाली वर्सेस कावेरी जो आहे व्हिडिओ बनवायला आवडेल पण. आणि विशाल फुले भाऊ, तुम्ही देखील कुठल्या जिल्ह्यातल्या आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. कारण काय होतं की मला कळेल ना की कुठल्या जिल्ह्यात आपले व्हिडिओ जात आहेत, कुठे कुठे कोंबड्यांचे कसे कसे रेट आहेत. किंवा आता आम्ही शिर्डी साईडचे येतो, म्हणजे मी शिर्डी भागातले. शिर्डीपासून पण माझं फार्म खूप लांब लांब म्हणजे वीस पंचवीस किलोमीटरपासून आहे. आमचा तालुका राहता येतो. आणि मी शिर्डी का सांगते, कारण फेमस आहे आणि लहानपणापासून शिर्डीला आमचं जाणं येणं सगळ्या गोष्टी शिर्डी राहता साईडलाच असायच्या. तर त्यामुळे मी ते शिर्डी सांगते, कारण लोकांना वाटेल की नगर जर सांगितलं, अहिल्यानगर झाले आता, पहिलं अहमदनगर होतं, जर त्यांना सांगितलं की अहिल्यानगर आहे म्हणून तर त्यांना खूप लांब वाटेल पोल्ट्री ना. अहिल्यानगर खूप मोठा आहे हे जिल्हा, तर त्याच्यामुळे कळणार नाही, म्हणून मी तर शिर्डी सांगते. आणि शिर्डीला कसं असतं की शिर्डी सांगितल्यावरती ऑल इंडियामध्ये शिर्डी फेमस आहे. शिर्डी साईबाबा म्हटलं ना तर तमिळनाडू, खूप लांब लांबचे लोक शिर्डीला तुम्हाला खूप असे वेगवेगळे प्रकारचे चेहरे बघायला मिळतील, ते फक्त शिर्डीला मिळतील. शिर्डी आणि बालाजी असे जे देवस्थान आहेत मोठे मोठे ना, तिथेच मिळतील. खूप लांबून लांबून लोक येतात शिर्डी साईबाबांना. त्यामुळे मी जसं शिर्डी जरी टाकलं ना तरी इंडियामध्ये जरी शिर्डी नाव टाकलं तरी कळून जाणार आहे, असं आहे ते शिर्डीचं. त्याच्यामुळे मी शिर्डी नाव त्यामुळे टाकते. शिर्डीपासून आपला फार्म वीस एक किलोमीटरपर्यंत आहे. तर चला, तुम्हाला तुमच्या सगळ्या क्वेश्चनची तीन मी ते हे घेतलेले होते, तर तुम्हाला उत्तर मिळालं आहे. तर आपली हॅचरी पण चालू आहे, हॅचरीचे पण व्हिडिओ तुम्ही बघत जा. आणि तुम्ही सगळे माझ्या चॅनलवर आले तर त्याबद्दल मी तुमचं मनापासून ते आभार व्यक्त करते. तर चला, मी माझा ते व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर छान अशी माहिती घेऊन. तोपर्यंत चला, टाटा आणि बाय बाय.